अयोध्या नगरीमध्ये 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीराम मंदिरात श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे आणि त्यानिमित्ताने नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील अनेक रामभक्तांच्या संकल्पनेतून नरसी चौक परिसर भगवामय केला आहे. 22 जानेवारीला होणाऱ्या उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन गावकऱ्यांनी केलं आहे.
श्रीराम. मी माणिकराव लोहगावे, माजी जिल्हा परिषद सदस्य, भारतीय जनता पार्टीचा नांदेडचा जिल्हा सरचिटणीस. 22 तारखेला संपूर्ण देशामध्ये हर्ष उल्हासामध्ये होणाऱ्या रामलीला अयोध्ये येथील प्राणप्रतिष्ठा या कार्यक्रमाच्या अनुषंगानं गेल्या 14 जानेवारीपासून आम्ही संपूर्ण मंदिराची स्वच्छता अभियान, अयोध्येतून आलेल्या अक्षदाचं वाटप, मूर्तींचं वाटप यामध्ये केलेलं आहे आणि अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व लोकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आपण घरोघरी रामलीला मूर्तीची पूजन करून घरोघरी जसं दरवर्षी आपण दीपावली हर्ष उल्हासात साजरी करतो त्याच पद्धतीनं आज संपूर्ण गावोगावी घरोघरी दीप उत्सव साजरा केला जात आहे. रांगोळी काढून संपूर्ण घराची सजावट करून, मंदिराची सजावट करून अनेक मंदिरावर लाईटींचं रोषणाई करण्यात आलेली आहे. तसेच गावोगावी अनेक मंदिरामध्ये सामूहिक आरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध देखाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडूनही सर्व रामायणाची माहिती लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम अनेक विद्यार्थी शाळेने पण करत आहेत. मला या येणाऱ्या 22 तारखेला आपण यामध्ये सर्व जनतेने सहभाग नोंदवून जे गेल्या 500 वर्षापूर्वीची आपण प्रतीक्षेत आहोत की आपलं हे मंदिर 500 वर्षापूर्वी विध्वंस करण्यात आलं होतं, ते या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी हे पूर्ववत 22 जानेवारीला त्याची स्थापना करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं मी स्वतःला भाग्यवान समजेन की हे आम्हाला याची देही याची डोळा हे आमच्या जीवनामध्ये हे भाग्य लाभलं, म्हणून मी संपूर्ण भारत सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व जनतेने जे आपल्याला आयुष्यामध्ये मिळालेली संधी आहे त्या संधीचं सोनं करावं आणि यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा. जय श्रीराम. 22 तारखेला सकाळी राम मंदिर येथे सर्व गावात प्रभात फेरी काढण्यात येणार आहे विद्यार्थ्यांकडून आणि त्या ठिकाणी मूर्ती स्थापनेपर्यंत संपूर्ण गावातील लोक एकत्र येऊन राम नाम जय श्रीराम याचा जप करण्यात येणार आहे. तसेच भव्य अशी मिरवणूक नरसी राम मंदिरापासून हनुमान मंदिर सर्व दैवतेला वंदन करून ती बालाजी मंदिरपर्यंत येणार आहे आणि बालाजी मंदिरला मोठ्या प्रमाणात दीप महोत्सव होणार आहे. त्यामध्येही गीत रामायणाचा कार्यक्रम बालाजी मंदिराने आयोजित केलेला आहे. म्हणून संपूर्ण नरसी परिसर हा भक्तिमय आहे आणि ही परिस्थिती जवळपास सगळ्या गावामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत.